फुरसुंगी उरेदेवाची नगर परिषदेची निवडणुकीची रणधुमाळी सध्या जोरदार चालू आहे. आता अगदी शेवटचा एक दिवस उरलेला आहे मतदान व्हायला. मतदान राजा आपला कौल तर देणारच आहे, पण उमेदवार नेमके शेवटच्या टप्प्यात काय करतायत हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून आज आपण प्रभाग क्रमांक सहाचे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे अधिकृत उमेदवार अमोलदादा हरपळे आणि वंदनाताई पुणेकर यांच्याशी बातचीत करणार आहोत. अगदी दोघांचंही मी सर्वप्रथम स्टार महाराष्ट्र न्यूजमध्ये सहर्ष स्वागत करते. माझा पहिला प्रश्न दादा तुम्हाला असेल, निवडणुकीचा एकदम शेवटचा टप्पा आलेला आहे आणि या शेवटच्या टप्प्यात शेवटच्या दिवशी अशी तुम्ही कोणती वेगळी रणनीती आखलेली आहे जेणेकरून येणाऱ्या मतदानावरती त्याचा परिणाम होईल?
वेगळी अशी काही रणनीती नाही आहे. सातत्यानं आम्ही लोकांच्या सेवेत आहोत, लोकांनाही त्याची कल्पना आहे. त्याच्यामुळे लोक नक्कीच विकासावरती विश्वास ठेवून आणि आम्ही केलेल्या कामांवरती आणि आम्ही दिलेल्या आश्वासनांवरती शंभर टक्के आमच्याबरोबर राहतील असा विश्वास माझ्यासह आमचे माझ्या सहकारी वंदनाताई असतील किंवा आमचे नगराध्यक्षाचे उमेदवार संतोष सरोदे असतील, या सगळ्यांच्या आणि एकंदरीतच पूर्ण नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे येथील संपूर्ण जनता राहील असा आमचा ठाम विश्वास आहे.
अगदीच ताई, तुम्हाला पण माझा सारखाच प्रश्न असेल पण थोडासा वेगळा प्रश्न आहे तुमच्यासाठी. महिला प्रतिनिधी म्हणून एक खंबीर नेतृत्व आहात तुम्ही, आता निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेला आहात, एक दिवस उरलेला आहे आणि या एक दिवसामध्ये तुम्ही नागरिकांना काय आवाहन करू इच्छिता?
नागरिकांना आवाहन करायचं म्हणजे असं की जे आत्तापर्यंत आम्ही काही कामं केलेली आहेत किंवा जे मी महिलांना सहकार्य केलेलं आहे त्या जोरावरती महिला माझ्या पाठीशी उभ्या आहेतच असा माझा विश्वास आहे. परंतु आत्ता एक दिवस राहिलेला आहे, तर मी एवढंच आवाहन करू इच्छिते की जे माझं काही पुढे करणार आहे मी किंवा आत्ता मागे केलेल्या कामांच्या विश्वासावरती सर्वांनी मला बहुमताने निवडून द्या, हीच माझी अपेक्षा आहे.
अगदीच दादा, तुम्हाला पण माझा एक महत्त्वाचा प्रश्न असेल. शेवटच्या टप्प्यामध्ये या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एक महत्त्वाचा दिवस असणार आहे उद्याचा, परवा मतदान होईल, त्यावरती सगळी पार्श्वभूमी जी आहे ते क्लिअर होईल, सगळे चित्र क्लिअर क्लिअर होतील. मात्र मतदारांना शेवटच्या क्षणी तुम्ही काय आवाहन करू इच्छिता?
मतदारांना माझं एवढंच आव्हान आहे की सातत्यानं आम्ही समाजासाठी काम करतो आहे. गेले मी तीन चार वर्ष झालं समाजामध्ये काम करतो आहे आणि पावसाळ्यात आलेल्या छत्रीप्रमाणे फक्त निवडणुकीपुरते येणाऱ्या उमेदवारांवरती आपण लक्ष देणार आहात का, की आपला सर्वांगीण विकास साधण्यासाठी माझ्यासारख्या व्यक्तीला जो कुठल्याही पदावर नसताना पण प्रशासकीय अनुभव असणारा, ज्यांनी सातत्यानं या सर्व भागांमध्ये कामं केली आहेत, त्यांच्या पाठीशी उभं राहणार, हा श प्रश्न स्वतःला विचारावा आणि एक सद्विवेक बुद्धी जागृत ठेवून जो माणूस तुमच्या सातत्यानं संपर्कात आहे आणि समाजासाठी काम करतोय त्याच्या पाठीशी उभं राहावं, हीच एक विनंती करतोय. त्याचप्रमाणे आमच्या येथील जो काही बाकीचे प्रश्न आहेत, म्हणजे ड्रेनेजचा प्रश्न, मानविका नगर असेल, राजविश्वनगर असेल, परशुराम कामठेनगर असेल, मोर्यानगर असेल, इथल्या लोकांना जर ते सोडवायचे असतील तर त्यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या मागे उभं राहायला हवं. कारण का अजितदादा आज आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री आहेत पुण्याचे आणि राज्याचे अर्थमंत्रीसुद्धा आहेत. तर त्यांनी जो विश्वास आम्हा सर्वांना दिला आहे की बाबा तुमच्या पाठीशी आम्ही सर्वजण उभे आहोत आणि कुठल्याही पद्धतीचा निधी ह्या नगर परिषदेला कमी पडणार नाही असं आश्वासन अजितदादांनी दिलं आहे. आणि त्या अनुषंगाने आपण विकासाबरोबर राहावं. आत्ता उद्याच्या दिवसामध्ये, आज उद्यामध्ये अनेक लोकांना आलोक अनेक प्रलोभनं दिली जातील, अनेक अफवा पसरवल्या जातील, अनेक खोटी आश्वासनं दिते दिली जातील, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्याने ज्यांनी आधी काम केलं आहे आणि मग आपल्याकडे मतं मागायला आलो आहे, अशा कार्यकर्त्यांच्या पाठीशी जनतेने उभं राहावं. आमच्यासारखा एक स्वच्छ चारित्र्याचा, सुशिक्षित, विजन असलेला प्रतिनिधित्व तुम्ही या आपल्या प्रभागात निवडावा असं मी नम्र आवाहन प्रभाग सहामधील सर्व जनतेला करतो. आपण सर्वांनी घड्याळासमोरील बटन दाबून आम्ही तिन्ही उमेदवारांना, म्हणजेच ए एक नंबरचं चिन्ह अमोल अमृत हरपळे माझं स्वतःचं आहे, त्याचमध्ये महिला प्रवर्गामध्ये दोन नंबरचं चिन्ह हे वंदनाताई पुणेकरांचं आहे आणि नगराध्यक्षाचं आमचे संतोष फकीरा सरोदे यांचं चिन्ह सात नंबरला आहे. या तिन्ही उमेदवारांच्या आमच्या घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आपण उभे राहाल अशी मला अपेक्षा आहे. आणि मला अपेक्षा असताना मला एवढंच सांगायचं आहे की आपण विकासाबरोबर राहावं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सातत्यानं या विकासाच्या माध्यमातून आपल्याशी जोडला जाईल. कुठल्याही पद्धतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आपल्याला दिलेला शब्द आम्ही पडू देणार नाही. त्यामुळे आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व उमेदवारांच्या मा पाठीमागे उभे राहून घड्याळासमोरील चिन्हाचं बटन दाबून आम्हा सर्वांना विजयी करावं असं नम्र आवाहन मी सर्व जनतेला करत आहे.
खूप खूप धन्यवाद ताई, खूप खूप धन्यवाद दादा. अगदी शेवटच्या टप्प्यातही तुम्ही वेळ काढून आम्हाला मुलाखत दिली त्याबद्दल. नेमकं होतंय काय, प्रभाग क्रमांक सहामधून कोण बाजी मारतं, इतकंच काय तर नगराध्यक्ष पदाची जी जबाबदारी आहे ती कुणाच्या खांद्यावरती येते, कारण या नगर परिषदेमध्ये पहिल्यांदा नगर परिषदेची निवडणूक पार पडते. पहिल्यांदा कोण नगर परि नगर नगर परिषदेचा या नगराध्यक्ष होतं हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. पण अगदी शेवटच्या टप्प्यात का होईना प्रत्येक तासाची आणि प्रत्येक घटनेची ज माहिती तुम्हाला जर जाणून घ्यायची असेल तर या महत्त्वाच्या आणि माहितीपूर्ण मुलाखतीसाठी पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.